खास तोंड लावणीसाठी आज आपण ढोबळी मिरचीचा ठेचा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय छान होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण एक मस्त पदार्थ बघणार आहोत, एक मस्त तोंड लावणीचा पदार्थ आज आपण बघणार आहोत, जो की झटपट बनवून तयार होतो आणि सर्वांनाच हा आवडेल ह्याची खात्री आहे. अतिशय सरळ साधी सोपी रेसिपी आहे, काहीही वेळ लागत नाही, खूप कमी वेळात ही चटपटीत रेसिपी बनवून तयार होते. तर आज आपण करतोय शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची, त्याचा ठेचा किंवा त्याला तुम्ही चटणी देखील म्हणू शकता. तर हा पदार्थ आज आपण करणार आहोत. अतिशय सोपा आहे, सरळ साधा आहे, घरच्या उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये जर बनवून तयार होते ही चटणी. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही चटणी तयार करण्यासाठी आधी लागणारं तुम्हाला साहित्य सांगते. तर इथे मी साधारण 3 सिमला मिरची घेतलेली आहे, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे हिरवी मिरची. तिखटानुसार तुम्ही हिरवी मिरची ह्याच्यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही मिक्स हिरवी मिरची घातली तरीसुद्धा चालेल, पोपटी आणि गडद रंगाची. त्याच्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहेत, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ह्या लसूणच्या पाकळ्या मोठ्या आहेत म्हणून मी 4 ते 5च घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे छोटा लसूण असेल तर 7 ते 8 घेतल्या तरीसुद्धा चालू शकतं. तर लसूणच्या पाकळ्या, त्याच्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे आणि इथे काही साधारण एक मूठ भरून मी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, असे जाडसरच ठेवलेले आहेत, हे बघा. तर एवढे जिन्नस आपल्याला लागणार आहेत. आता सुरुवात करूयात. तर आता गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. आता तवा छान गरम होऊन द्यायचा आधी. त्याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचाभर मी तेल घालतीये. 1 चमचाभर तेल पुरेसं होतं. तेल छान आधी सुरुवातीला आपण गरम होऊन देऊयात. आता तेल छान गरम झालं की यामध्ये ह्या ज्या सिमला मिरची आपण घेतलेल्या आहेत तर ह्या सिमला मिरची घालून घ्यायच्या आणि छानपैकी ना मध्यम आचेवरती डाग पडेपर्यंत आपल्याला छानपैकी ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर अशा हे बघा अलटून पलटून आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या आहेत. हे बघा, आहा मस्त, हे बघा छान भाजून होत आहेत आपल्या इथे सिमला मिरची. आणि हा मिरच्या भाजल्याचा सुर जो आवाज आहे ना तो येणं अतिशय गरजेचं आहे. हे बघा जबरदस्त. आणि छानपैकी ह्याला आता डाग पडायला सुरुवात देखील झालेली आहे. फार वेळ लागत नाही, साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये ह्या मिरच्या छानपैकी भाजून होतात. जबरदस्त. हे बघा तर इथे या मिरच्या छानपैकी मी भाजून घेतेय. अतिशय सुंदर चव लागते ह्याची, जरूर तुम्ही करून बघा. आणि एक काहीतरी वेगळा प्रकार आहे. बरं, तुमच्याकडे कोणत्या कोणता म्हणजे ठेचा खाल्ला जातो किंवा कोणत्या कोणत्या चटण्या खाल्ल्या जातात मला कमेंट करून नक्की सांगा. ही जी चटणी आहे ना, तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, इवन साधा वरण भात जरी असेल तरी सुद्धा तोंड लावण्यासाठी अतिशय उत्तम आहे. आता मस्तपैकी या मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. तर हे बघा, छानपैकी ह्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि कलर सुद्धा ह्याचा पूर्णपणे बदललेला आहे आणि छानपैकी अशा मऊ झालेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही, हे बघा मस्त दाबल्या तर दबल्या जात आहेत, म्हणजेच मिरच्या छानपैकी शिजलेल्या आहेत. तर आता ह्या मिरच्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मस्त त्याच्यातलं एक चमचा तेल घेतलेलं होतं, त्याच्यातलं पण थोडं तेल आपलं उरलेलं आहे. आता ह्या तेलामध्येच ना पुढचे जिन्नस घालायचे. गॅस मी मंद आचेवर करून घेतलेला आहे कारण तेल गरम आहे आणि आता जेव्हा आपण ह्या मिरच्या घालू तेव्हा त्या मिरच्या उडण्याची देखील शक्यता असते, म्हणून गॅस मंद आचेवर करणं अतिशय गरजेचं आहे. तर आता ह्यामध्ये मिरच्या घालूयात, लसणाच्या पाकळ्या आणि एक चमचाभर जिरं घालूयात. आणि ह्या मिरच्या सुद्धा आणि हे जिरं सगळं मस्तपैकी डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. परतून घेऊयात छानपैकी. हे बघा, लगेचच भाजल्या जातात कारण तवा ऑलरेडी गरम आहे, तेल सुद्धा गरम आहे, पटकन भाजून होतं मस्त. हे बघा का खमंग मिरच्यांचा सुवास दरवळतोय, आहा जबरदस्त. जर जास्ती मिरच्या उडत असतील तर त्याच्यावरती झाकण जरी ठेवलं तुम्ही तरी सुद्धा चालू शकतं. हे बघा, तर छानपैकी डाग पडलेले आहेत मिरच्यांना, म्हणजेच आपल्या मिरच्या छानपैकी इथे भाजून झालेल्या आहेत. आता गॅस बंद करते आणि हे लसूण आणि ह्या मिरच्या सुद्धा ज्या प्लेटमध्ये सिमला मिरची काढून घेतलेली होती त्याच प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा, तर आता ह्या मिरच्या सिमला मिरची आणि साध्या मिरच्या जे आपण सगळं भाजून घेतलेलं होतं हे मिश्रण संपूर्णपणे आपण सुरुवातीला गार करून घेऊयात. तर आता हे मिश्रण मस्त असं गार झालेलं आहे व्यवस्थित. तर आता काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि हा जो देठाकडचा पोर्शन आहे सिमला मिरचीचा हा काढून घ्यायचा. हे बघा, थोड्याशा अजून कोमटसर आहेत, हे बघा अशा पद्धतीने. आणि देठं काढून घेतली की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं. तर आता ह्याची सिमला मिरचीची देठं काढून झाली की मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेली आहे. तर त्यानंतर हे जे आपण भाजून घेतलेले जिन्नस आहेत, मिरची, लसूण आणि जिरे, तर हे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. त्यानंतर हे घालून झालं की यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर हे जे आपण भाजून दाण्याचं जे कूट करून घेतलेलं आहे हे सुद्धा घालायचं आणि चवीनुसार यामध्ये घालायचं आहे आपल्याला मीठ. आणि मिक्सरचं झाकण लावूयात आणि ह्याच्यामध्ये काहीही पाणी न घालता आपल्याला छानपैकी ह्याची चटणी किंवा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हे बघा छानपैकी मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि अजिबातही आपल्याला बारीक दळून घ्यायचं नाहीये. हे बघा असं ठोकर ठोकरच छान असं दळून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा मस्तपैकी चटपटीत सिमला मिरचीचा ठेचा मिक्सरमध्ये दळून झालेला आहे. तर आता ह्या ठेच्याला ना एक छान चटपटीतपणा अजून यावा म्हणून ह्याच्यामध्ये मी अर्ध्या लिंबाचा रस पिळून घेतेय. मस्त आता हा आपला ठेचा इथे बनवून तयार आहे. आता आपण हा सर्व करून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा मस्तपैकी आपला शिमला मिरचीचा ठेचा किंवा शिमला मिरचीची चटणी इथे बनवून तयार आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, साधा वरण भात जरी असेल त्याच्यासोबत सुद्धा अतिशय उत्तम लागते. जरूर अशा पद्धतीने करून बघा आणि काहीतरी आगळा वेगळा ठेच्याचा हा प्रकार आहे, आगळी वेगळी चटणी आहे, जरूर करून बघा. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe मराठीला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.